राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आपत्ती व्यवस्थापन महसूल व वन विभाग यांच्यामार्फत दाटवस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर बाईकची निर्मिती करण्यात आली असून ही आपत्ती नियंत्रण फायर बाईक छोट्या स्वरूपातील आगीच्या नियंत्रणासाठी वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन आज राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले आहे आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्यात प्रथमच केल्या जाणाऱ्या फायर बाईकच्या वितरण समारंभात ते बोलत होते यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी आमदार आमशा पाडवी के सी पाडवी राजेश पाडवी शिरीष नाईक प्रभारी जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यासह अधिकारी उपस्थित होते यावेळी पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की जिथे दाट वस्ते आहे अशा ठिकाणी नगरपालिकेची अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांची मोठी गाडी जाण्यासाठी व पोचण्यासाठी बराच कालावधी जाऊ शकतो परंतु आपत्ती व्यवस्थापनाची तात्काळ प्रतिसाद यंत्रणा बळकट करण्याच्या दृष्टीने या फायर बाईक अत्यंत परिणामकारक ठरणार आहेत या बाईकवर दोनशे लिटर पाण्याचे दोन टँक अथवा केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लागणारे दोनशे लिटर लिक्विड फोमचे टँक असणार आहे येणाऱ्या दोन महिन्यात राज्यात केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लिक्विड फॉर्म असलेल्या फायर बाईकसोबतच मोठ्या वाहनांचेही वितरण केले जाणार असून अशा प्रकारे फायर बाईकचे वितरण राज्यात सर्वप्रथम दुर्गम जिल्हा असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातून करण्यात येत आहे राज्यात पहिल्या टप्प्यात पन्नास फायर बाईकची निर्मिती करण्यात आली आहे त्यातील नऊ फायर बाईक आज नंदुरबार येथे वितरित करण्यात येत असून त्यातील चार नंदुरबार नगरपरिषद दोन शहादा नगरपरिषद धडगाव नगरपरिषद नवापूर नगरपरिषद तवदा हो येथे प्रत्येकी एक फायर बाईक वितरित करण्यात येत असल्याची माहिती पालकमंत्री श्री अनिल पाटील यांनी दिली आहे त्या फायर बाईक ज्या आहेत त्या ज्या ठिकाणी अतिशय दाट वस्ती असते किंवा छोटी आग लागलेली असेल त्या ठिकाणी नगरपालिकेची मोठी गाडी जी असते ती मोठी गाडी जाऊ पण शकत नाही किंवा त्या गाडीचा गेल्यानंतर बराच कालावधी त्याच्यामध्ये जाऊ शकतो म्हणून ह्या फायर बाईक ज्या असतात त्या या छोट्या वस्तीमध्ये छोट्या आगीकरता इमिजिएट इफेक्ट देण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेल्या आहेत याच्यात जवळपास दोनशे लिटर पाणी दोन टाक्यांमध्ये वेगवेगळं असेल दोनशे लिटर पाणी त्याच्यात भरू शकतो किंवा दोनशे लिटरपर्यंत आपण लिक्विड सुद्धा भरू शकतो ज्या ठिकाणी केमिकल आग लागते त्या ठिकाणी पाण्याची पाण्याचा फवारा मारून सुद्धा फार काही उपयोग होत नाही पण जर का केमिकल आग असेल आणि तिला तात्काळ विजवायची जर का आपल्याला आवश्यकता असेल छोट्या प्रमाणात तर केमिकल मध्ये आज बाईक आलेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या केमिकल फॅक्टरीज ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी छोट्या गाड्या सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांना पोहोचवल्या जातील महाराष्ट्रामध्ये या जवळपास पहिला लॉट त्याचा पन्नास, पन्नास गाड्या निर्मितीचा झालेला असल्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाचाच मंत्री मी आहे आणि पालकमंत्री नंदुरबारचा असल्यामुळे या गाड्या ज्या आहेत ते नंदुरबार पासून सुरुवात झालेली वाटायला याच्यानंतर धुळे असेल नंदुरबार जळगाव असेल आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या वितरित केल्या जातात